PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
नीरा देवधर प्रकल्पातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी धरणातून सिंचनासाठी पाण्याचं आवर्तन सुरू करण्याच्या आमदार शहाजी बापूंच्या मागणीची दखल घेतली आहे. पिण्याच्या पाण्याची, जनावरांच्या पाण्याची तसंच शेतीच्या पाण्यासाठी नीरा उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात आलंय. महिला त्र्याण्णव जवळ चारशे सत्याऐंशी क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. लाभक्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेनं पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सांगोला शाखा क्रमांक पाचला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून देणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला तालुक्यात शेतीच्या पाण्याचा तसेच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी नीरा उजवा कालव्यामधून पाणी सोडून लाभक्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेनं पाणी देण्यासाठी तसेच तिसंगी चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात यावेत अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेत तात्काळ नीरा उजवा कालव्यातून सांगोला पंढरपूर तालुक्यासाठी आवर्तन सुरू केलंय. यामुळे लाभक्षेत्रातील शेतीला लाभ होणार असून शेतातील जळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत. नीरा उजवा कालव्याच्या पाण्याचं वाटप करत असताना पाण्याची सर्वाधिक गरज असलेल्या सांगोला तालुक्याला तसेच तिसंगी तलावासाठी प्राधान्यानं पाणी सोडण्याच्या सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी नीरा उजवा कालव्याच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. लाभक्षेत्रातील शेतीला पूर्ण क्षमतेनं पाणी देण्यात येणार असून तिसंगी तलावात तीनशे पन्नास क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सांगोला शाखा क्रमांक पाचला आवर्तन सुरू झाल्यावर चिंचोली तलाव शंभर टक्के भरून घेण्यात येणार आहे. तसेच गेल्या आवर्तनात ज्या फाट्यांना पाणी मिळालं नाही त्या फाट्यांना या आवर्तनात प्राधान्यानं पाणी देण्यात येणार असल्याचं शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.